लोणंद येथील ग्रामदैवत श्री काळभैरवनाथ यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न. श्री मस्कोबानाथ माता जोगेश्वरी यांची पालखी श्री काळभैरवनाथ यांच्या पादुका पालखी विराजित करण्यात आला. दत्तघाट नीरा नदीवर दोन्हीही पालख्यांना वाजत गाजत मंदिर प्रदक्षिणा करत महाआरती करण्यात आली. उपस्थित सर्व ग्रामस्थ नागरिकांनी पादुकांना नीरा नदीमध्ये स्नान घालण्यात आले. काळभैरवनाथांचे चांग भलं, नाथ साहेबांचं चांग भलं अशा जय जयकार करण्यात आला. मंदिरामध्ये सर्व ग्रामस्थांनी रांगेत उभे राहून शिस्तीत दर्शन घेण्यात आलं. यात्रा समितीचे सचिव संदीप शेळके पाटील यांनी यात्रेसंबंधी सविस्तर मुलाखत दिली. यावेळी आनंदराव शेळके पाटील, सतीश नाना शेळके, राजेंद्र शेळके साहेब, रवींद्र शेळके साहेब, शिवाजीराव शेळके, डॉक्टर नितीन सावंत, डॉक्टर धायगुडे, गणेश डोईफोडे, हरिश्चंद्र डोईफोडे, सागर डोईफोडे, राजाभाऊ गुरव, कांतीलाल शेळके, जाडकर बापू इत्यादी मान्यवर ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. D S P news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
नमस्कार, मी भैरवनाथ यात्रा कमिटी सचिव संदीप बालचंद्र शेळके. आजपासून या भैरवनाथ यात्रेची सुरुवात झालेली आहे. आज सकाळी भैरवनाथ या- म- देव देवाला नीरा नदी स्नान घालून यात्रेचा प्रारंभ झाला. त्यानंतर मानाचा पोशाख एक अकरा वाजता पोशाख झालेला आहे. आत्ता अभिषेक होऊन अ, ब- लोणंदमधील सर्व भक्त भाविक दर्शनाची मोठी रांग लागलेली, महिला वर्ग मोठ्या प्रमाणात आज दर्शनासाठी येतो. या ठिकाणी सर्वांनी दर्शनाचा लाभ घेतलेला आहे. यात्रे स्वरूप या स्वरूप पुढे असे आहे की उद्या मंगला बनसोडे यांचा लोकनाट्य तमाशा सकाळी आणि रात्री दोन वेळा आहे आणि कुस्त्या चार वाजता कुस्त्या होणार आहेत. कुस्त्यामध्ये नामांकित पैलवानांच्या कुस्त्या असतात, त्यासाठी सर्वांना भरपूर रोख बक्षीस दिले जाते. त्याच्यानंतरनं द दो दु- एकोणतीस तारखेला तुळजापूरवरून येणाऱ्या देवीच्या मानाच्या सासन काठ्या येणार आहेत. त्याचं भव्य स्वरूपामध्ये गावकरी स्वागत करतात. त्याची वाजत गाजत मोठी मिरवणूक काढली जाते आणि ते गावातून सकाळी सातला येतात व एक वाजता जातात. यामध्ये मोठा समाज गोळा होतो. लोणंदची यात्रा अशा प्रकारे साजरी होते. त्याच्यानंतरनं अ, अक्षय तृतीया झाल्यानंतर त्याच अक्षय तृतीया दिवशी रात्री लावणीचा कार्यक्रम आहे. नमिता पाटील यांचा लावणीचा कार्यक्रम होणार आहे आणि त्यानंतर एक मे रोजी सकाळी आठ वाजता बैलगाडी शर्यती होणार आहेत. शर्यतीसाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपण बक्षीस ठेवलेलं आहे. प्रथम बक्षीस हे एक लाख रुपयाचं आहे, द्वितीय बक्षीस एकाहत्तर हजार रुपयाचे आहे, तृतीय बक्षीस एकावन्न हजार रुपयाचे, चौथं बक्षीस एकतीस हजार रुपयाचे, पाचवं बक्षीस एकवीस हजार रुपयाचे, सहावं बक्षीस अकरा हजार रुपयाचे, सातवं बक्षीस अकरा हजार रुपयाचे. याप्रमाणे सर्व बक्षीस दिले जाण जाणार असून प्रत्येक बक्षिसाला एक मानाची ट्रॉफी दिली जाणार आहे. ही यात्रा आपण भैरवनाथ यात्रेनिमित्त सर्व गावकऱ्यांच्या सहकार्यातून आपण साजरी करतो. यामध्ये पूर्ण गावाचा सहभाग असतो. धन्यवाद. काल भैरवनाथ यात्रा कमिटी आपले आभारी आहे. चांग
चांग भले, चांग भले.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.